नमस्कार मंडळी, प्रथमेश पूर्वा निघालेत गरबा खेळायला आणि ते तयारी करताना सुद्धा पाऊस पडत होता. नेमकं घरातून बाहेर निघायला लागले तेव्हा पाऊस थांबलाय. आता त्यांना गरबा खेळायला मिळतोय की नाही ते त्यांना पण माहीत नाही, पण आमच्या इकडे मात्र गरबा आहे. म्हणजे थोडा तरी पाऊस पडला ना तर गरबा कॅन्सल होतो, पण आज मात्र त्यांनी ठरवलंच आहे आज आपण गरबा खेळायचाच, कारण की पावसाचं काही खरं नाही ना यावर्षी. हम्म.
केस बरोबर दिसतात का?
हां दाखव.
झाली का तयारी?
हम्म.
ए हा नाही ते बोलतो आता.
ठीक आहे,
काय करायचं?
हां,
जाऊन दे मग, काय करणार.
ठीक आहे.
कोण कुठे इथे आपल्या इथेच चालले ना तुम्ही?
स्टेशनला गायत्री धाम.
हम्म. ठीक आहे,
म्हणजे तो येणार.
काय माहिती.
हा, पन्नास रुपये पाठवू काय रे?
पहिले ना
दाखव. अरे वा, ही कधी आणलेली ग?
हा
साठ रुपयाची आहेत.
मागच्या वर्षी गणपतीला गेलो तेव्हा घेतलेली, आत्ता वापरली मी.
साठ होतील तुझ्याकडे?
बघतो.
का किती छान आहे ग, कृष्णाची बासरी आहे ना.
पतू, ही अंगठी मागच्या गणपतीला आपण जेव्हा गेलो तेव्हा घेतलेली, आता यूज करते मी.
हम्म, जावा जावा लवकर जावा आणि लवकर या.
दे फोन.
ओके.
बारा बारा वाजेपर्यंत राहू नका.
तू याच्यावर बसणार आहेस बोल.
ते आमच्या इथे तर गरबा होत नाही, तर मुलांना जावं लागेल थोडं स्टेशनला.
अरे हा आई, एक कपडा दे ग,
हं?
कपडा दे. ती बोल लिली लिली
लिली
ती बघ, ती बघ कशी आली.
<laughs> तर जावा लवकर आणि लवकर या.
दे ना एक कपडा.
चला बाय. पिल्लू थांब थांब, दाखवा दाखवा ना मुळा मुळा.
तिला बाहेर काढ पहिलं बाजूला. पिल्लू
आमच्या इकडे जे शेतकरी आहेत ना त्या सकाळी सकाळी भाजी घेऊन येतात, मग ताजी ताजी भाजी मिळून जाते. पण ही पिल्लू आहे ती दरवाजात कोणाला उभं राहून देत नाही. मग आता कशी आहे हो मुळा?
वीस रुपये जाऊ का?
आई, तू फोन कुठे ठेवला माझा?
तिने घेतलं.
त्याला मुळाच नाही आहे.
द्या मला.
घे पंधरा रुपये घे, घे ना पंधरा रुपये. ठेव दोन दे.
द्या
पाला ना भाजी.
अजून एक द्या.
सकाळी माझा स्वयंपाक झाला म्हणजे भाजी झाली आणि नंतर ही भाजी आली, तर जाऊन दे मग आता मी ती संध्याकाळी करेल. आणि आता बटाट्याची आमटी केली आहे. आज आत्ता नवरात्र चालू आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांचा उपवास सुरू असेल. कारण मला बऱ्याच ताईंची कमेंट येत होती, तर माझं पण अजून काय फराळामध्ये मी अजूनपर्यंत काही तिखट वगैरे काय केलेलं नाही आहे. तर माझं हेच चालू आहे, फराळ फक्त फळांवर चालू आहे. रात्री झोपताना मी फक्त रात्री झोपताना दूध घेते आणि सकाळी म्हणजे अशा पद्धतीने डाएट पण होऊ शकतं. मग मी काय करते, दहा वाजता किंवा अकरा वाजता दोन केळी किंवा एखादं फळ खाते आणि परत नंतर दोन वाजता परत एखादा फळ खाते आणि दुपारी दोनच्या नंतर फळं खायची नाहीत, नाहीतर मग आपल्याला आपलं वेट लॉस होत नाही. तर आता नवरात्रामध्ये छान वेट पण कमी होईल, तर त्या हिशोबाने मग डाएट पण होतं ना, म्हणजे आपल्या उपवासामध्ये सुद्धा आपण असं डाएट करू शकतो, तर छान सात आठ किलो वजन कमी होतं, नंतर ते आपल्याला मेंटेन करता आलं पाहिजे. तर असं आहे. तर आता तर छानपैकी वेट लॉस होईल, तर त्यासाठी रात नियम असतो की सगळ्यात महत्त्वाचं तीन साडेतीन लिटर पाणी पिलं पाहिजे. फळं फळं जी खायची आहेत ती आपल्याला सकाळी तुम्ही आठ वाजता पण खाऊ शकता, साडेदहा वाजता खाऊ शकता, परत दोन वाजता खाऊ शकता. त्याच्यानंतर फळं खायची नाहीत. आणि त्यानंतर रात्री झोपताना एक ग्लासभर दूध प्यायचं आणि रात्री झोपायच्या आधी म्हणजे आठ वाजता तरी पिलं पाहिजे, त्याच्यानंतर नाही प्यायचं. तर मग असं केलं ना तरीसुद्धा म्हणजे खाऊन पिऊनसुद्धा आपलं वेट लॉस होतं. म्हण म्हणजे फळंसुद्धा खाऊन क बऱ्याच वेळा काय होतं, आपण काहीच खात नाही ना, एकदमच उपाशी राहतो तर अजिबात वेट कमी होणार नाही. पण तुम्ही असं वेळ पाळून जर का असं खाल्लं पिलं ना तरीसुद्धा म्हणजे असं पण नाही वाटणार की अशक्तपणा आल्यासारखं पण वाटणार नाही. आणि काल मी तसं केलं, पहिला दिवस होता ना जेव्हा, त्या दिवशी मी काहीच खाल्लं नाही, फक्त पाणीच पित राहिले, अजिबात वजन कमी नाही झालं. तर असं आहे. तर चला, तर बऱ्याच ताईंची मला काय कमेंट येत होती की तुझं कुंचम आलं का, तर त्याच्यामध्ये काय काय साहित्य आलं आणि तुला त्याचा काय काय म्हणतात त्याला अनुभव आला, च चांगला अनुभव आला, कसा आला, तर ते आमच्याबरोबर शेअर कर. तर चला मी तुमच्याबरोबर शेअर करते ते सगळं. आणि हे मी काय किमतीला घेतलं आहे ह्याची किंमत कुणी सांगत नाही आहे, पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर बघूया, आता मी तुम्हाला हे सगळं सविस्तर आता या व्हिडिओमध्ये सांगते. तर काय काय आलं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं ते ही पोटली आली आहे. तर या पोटलीमध्ये काय काय साहित्य आलं आहे ते दाखव पूर्वा. हां, सगळ्यात महत्त्वाचं आलेलं आहे, थांब ना, हे बघ, सगळ्यात महत्त्वाचं आलेलं आहे हे भांडं. तर त्याच्यावर हे असे छापलेले असतात जे महत्त्वाचं असतं ते, हे बघा. आणि हे आहे विष्णुदेवाची मूर्ती. तर हे असं हे ग्लास असतं आणि याच्यावर कोणतंही पूजा वगैरे काही केलेली नव्हती, तर ते असंच होतं. आता हे मीच त्याची पूजा केली आहे म्हणून हे असं तुम्हाला दिसतंय. तर आता आता साहित्य काय काय आलं ते तुम्हाला दाखवते.
तर यातलं काय साहित्य माझं आहे आणि काय साहित्य आलं आहे ते दाखवते तुम्हाला.
एक मिनटं थांब.
फुल,
हां,
हे फुलं आहेत आणि हे फूल आहे. तर ही दाखव मला, मला पण दाखव ना. तर ही जी फुलं आहेत, चार फुलं आहेत ती आली आहेत, ती चांदीची आहेत. हे हे हळकुंड आहे ते सुद्धा चांदीचं आहे.
चांदीच आहे.
आणि हा जो नारळ आहे तो चांदीचा आहे. आणि तर हे आहे चांदीच्या वस्तू, ते मी इथे ठेवते. आणि अजून चांदीचं काय आलं ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतील या, अरे रे, ह्या आहेत अक्षदा जे आहे बघा, या अक्षदा आहेत या, हे बघा.
तू तू कशाला येते जवळ? तू हे बघ, हे फुल फुल काढ.
हम्म. तर हां, आणि ही ही लवंग आहे बरं का, ही लवंग आहे, ही अक्षदा आहे.
ते लवंग आहे वाटतं.
ह्या ज्या अक्षदा आहेत ना त्या अकरा येतात, त्याच्या त्यांच्याकडून हा मोती आलेला आहे बरं का. आणि हे जे रत्न आहेत ना ते काही माझ्याकडे घरात घरामध्ये होते आणि त्यांच्याकडून पाच आलेत, माझ्याकडे नऊ होते. तर मग मी ते सगळेच पूजते, ते सगळंच घेते आणि पूजते मी एकत्र, काही होत नाही त्याला. तर हे आहेत रत्न. तर ते काय आपल्याला ओरिजिनल वगैरे रत्न देत नाहीत, जे आपल्याला बाजारात जर तुम्ही गेलात ना तर एकशे दहा रुपयाला प्रथमेशने आणले नऊ रत्न. काही यांनी दिलेले आहेत ते पाच रत्न दिलेत, पाच दिले ना, पाच का सात, हां पाचच रत्न दिलेत.
हम्म.
तर ते हे पाच रत्न आहेत. आणि हा जो सोन्याचा मणी आहे तो माझाच आहे, तो बघा हा एवढा मोठा आहे तो आपण. तर हा मुहूर्त मणी असतो ना जो आपण घालतो, तर तो आहे, त्याच हिशोबाने मी घेतला होता. तर बरेच दिवस झाला घरामध्ये असाच मी विचार केला होता बनवेल बनवेल. माझ्याकडे छोटं मंगळसूत्र ऑलरेडी आहे. तर बऱ्याच ताईंचं ना सगळे विचारतात मला की हे तुझं जे मंगळसूत्र आहे ते किती तोळ्याचं आहे वगैरे. तर हे माझं जे आहे ना ते दोन तोळ्याचं आहे आणि ते पूर्ण अशी चेन केली आहे मी. आणि त्याच्यामध्ये ही एकच डोवली आहे आणि दोन सोन्याचे मणी आहेत आणि दोन काळे मणी आहेत, दोन लाल मणी आहेत. तर मला हे मला आधीपासून खूप आवडतं हे मंगळसूत्र. तर आणि हे पण माझंच मंगळसूत्र आहे. तर मग मला हे ना कसं करायचं होतं माहिती आहे का, हे याच्यामध्ये दोनच दोन पोती असतात ना एकदम बारीक झिरो मणी असतो ना काळा, तसं मला करायचं आहे. मग मी म्हटलं पुढे जाऊन मी ते करेल, सिंगल किंवा डबलचं मी करेल. तर त्यासाठी मी हा मणी घेतला होता. तर म्हणजे आता पाडव्याला पण काहीतरी खरेदी करायचं म्हणून घेतलं होतं. तर हा तो मणी आहे.
तर मी तो सुद्धा याच्यामध्ये पूजते. तर चला म्हटलं असं तिजोरीत पडू नये तर तो पण पू तो पण त्याच्यासोबत आपण पूजूया. मग तो पण मी त्याच्यामध्ये घेते. तर हे असं आहे जे प्रथमेशने आणलेले जे होते ना रत्न, ते असे उलट मोठे मोठे आहेत, पण त्यांच्याकडे जे आलेले आहेत ते एकदम छोटे छोटे आहेत. तर त्याच्यामध्ये फक्त एक पोवळा आलेला आहे. पोवळा तो माझ्याकडे नव्हता, पोवळा माझ्या गळ्यामध्येच आहे, ओरिजिनलच आहे तो पण. हे बघा इतका छोटासा जे आपले मंगळसूत्रातला काळा मणी असतो ना, हे बघा हा इतका छोटासा, त्याच्यापेक्षा जरा मोठा असा आहे, असा आहे एकदम छोटा कोवळा मणी, तर तो असा आहे. ठीक आहे. तर हे जे रत्न आहेत ते मी एकत्रच ठेवलेत. चला तर मग त्यांनी काय काय दिले ते तुम्हाला सांगते. तर त्यांच्याकडून आलेल्या वस्तू आहेत ते तुम्हाला दाखवते. तर त्याच्यामध्ये आहे हे एक हे गोमती चक्र, पाच कवड्या, पाच गोमती चक्र, परत हे बांगड्या आहेत त्या त्या सगळ्या कलरच्या मी अकरा अकरा मागवल्या होत्या, तर त्या अकरा अकरा त्यांनी दिल्यात, नाही तर त्या देत नाहीत. आपण त्याचे एक्स्ट्रा चार्ज लावलेले, हे त्या नाही देत, हे मला त्यांनी एक्स्ट्रा चार्ज लावलेत. आणि हे आहेत आपले जे अक्षता त्या अकरा आहेत. आणि हे अ आपले ते काय म्हणतात रत्न, ते त्यांनी दिलेले हे रत्न आहेत. आणि हे आहेत हळकुंड, हा नारळ, हे
लवंग,
लवंग आणि ही चार फुलं, आणि हा जो आहे तो ते भांडं आणि ही पोटली.
पोटली.
तर असं मिळून त्यां चार हजार सातशे इतके त्यांची किंमत आहे. तर आता बऱ्याच ताई आहेत त्या मला बोलत होत्या, बऱ्याच ताईंना ही सेवा करायची आहे. तर त्या म्हणत होत्या की ताई माझ्याकडे तर काहीच नाही आहे, पण मला सेवा करायची आहे. तर तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचं, माझी पूर्ण व्हिडिओ ऐका आणि नंतर मग काय ते तुमचं तुम्ही ठरवा. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व मला बऱ्याच ताईंची त्या दिवशी मी जेव्हा कुंचम सेवा केली होती ना, तर त्यावेळी मला बऱ्याच ताईंची कमेंट आली होती. त्यावेळी तर मी ना स्टीलचं ग्लास घेतलं होतं, माझं जे घरातलं जे ग्लास होतं ना तेच मी घेतलं होतं आणि त्याच्यावर केली होती. बऱ्याच ताईंची मला कमेंट होती तुझ्याकडे जे साहित्य आहे ना माझ्याकडे ते सुद्धा नाही आहे. आणि बऱ्याच जण म्हणत होते की मला माझ्याकडे नाही आहे तरी पण मला करायची आहे, मग मी काय करू, आणि खरंच त्याने अनुभव येतो का? तर ते सगळं मी तुम्हाला तुमच्याबरोबर आता शेअर करते. तर काय आहे ना, पूर्ण ऐका आणि नंतर मग तुमचं तुम्ही ठरवा घ्यायचं की नाही घ्यायचं. तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आता मी तुमच्याबरोबर सेवा जेव्हा केली होती तर कशी करायची ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं. नंतर ते काढताना दुसऱ्या दिवशी जे आहे त्याची उत्तरपूजा कशी करायची, तर त्याच्यावरती हळद कुंकू व्हायचं, जसं की आपण बाकीच्या उत्तरपूजा करतो ना तसंच. तर ते सगळं साहित्य काढायचं, तांदूळ जे आहेत ते काढायचे. त्याचे मी तुम्हाला दाखवलं की मी त्याचं कालच दाखवलं मी तुम्हाला की त्याचा मी भात केला, खीर करू शकतो, भात करू शकतो, जे काय आपलं आहे ते तर तसं करू शकतो. तर तसंच मी केलेलं आहे.
आणि जे आपले जे साहित्य आहेत ना बाकीचं ते सगळं वेगळं वेगळं करून परत ह्या पोटलीमध्ये भरून ठेवायचं. तर असं करायचं आहे त्याची उत्तर पूजा. तर बऱ्याच जणांना माहीत नाही तर मी ते सांगते. आता हे घ्यायचं की नाही घ्यायचं, तर बघा माझं काय म्हणणं आहे की आपण हे सगळं घेतल्याने काय फरक पडतो वगैरे. तर जर तुम्हाला तुमच्याकडे नाही आहेत ना पैसे, तुमच्याकडे काहीच नाही आहे ना, तर काही हरकत नाही. तर बघा मी पण हे, माझ्याकडे काही नव्हतं तेव्हासुद्धा मी तुम्हाला करून दाखवली. इच्छा आहे ना तर करायची. तर हळकुंड आहे ते आपल्या घरामध्ये असतं, नसेल तर आपण बाजारातून आणू शकतो. वेलचीसुद्धा आपण बाजारातून आणू शकतो. ते आपल्या हिरव्या वेलच्या आहेत त्या त्या वापरायच्या. आणि जर का तुम्ही चार पाच वेळा सेवा करून झाली ना तर मग ही वेलची अशी खराब होते बघा. तर खराब होते तर आतमध्ये तर चांगली असणार ना, ती वापरायची. आणि नेक्स्ट टाईम म्हणजे एक आठवडाभर मंगळवारी आणि शुक्रवारी याची सेवा करायची असते, पौर्णिमेला करायची असते. तर हे तुम्ही वापरून जर झाली ना, मला असं वाटते पंधरा दिवस तुम्ही जर वापरले असेल तर मग ही काढा वेलची आणि दुसरी वापरा. तर ती वापरायची, आपल्या घरामध्ये यूज करून टाकायची आणि नवीन घ्यायची. नवीन पूजा करताना प्रत्येक वेळी नवीन घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा याला वापरू शकता तुम्ही. पंधरा दिवसानंतर तुम्हाला असं वाटलं की हे चेंज कराय करायचं आहे तर करा. इतकं सगळं विचार नाही करायचं की हे केलं तर असं काहीतरी चुकीचं होईल का, असं इतका नाही विचार करायचा. जे आपल्याला वाटतं ना ते करायचं. देवाला सगळं कळतं, बाबा याला काही माहीत नाही. तर सेवा केली आहे ना हे महत्त्वाचं आहे. तर आता झालं हे. आणि हे जे गुंजा आहेत ना, या गुंजा या गुंजासुद्धा तुम्ही बाजारात जर घ्यायला गेलात तर दोन रुपयाला एक मिळते. तर ते पाच आणायच्या आणि पाच पूजायच्या. बरं, बऱ्याच जण आपल्याला मार्केटमध्ये फसवतात. तर आमच्या इकडे पण ना एका दुकानामध्ये काल प्रथमेश घ्यायला गेला होता, तर त्याला साडेचारशे रुपये किंमत सांगितली, जे की तितकी महाग नाही भेटत, तो फक्त दोन रुपयाला मिळतात. देवाचं सामान जिथे मिळतं ना तिथं हे गुंजा मिळतात. तर ते गुंजा आणा, ते खूप महत्त्वाचे असतात, खूप चांगलं असतं ते पूजलेलं. तर ठीक आहे. आणि ही कमळगट्ट्यांची मी दुसऱ्यांच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये, तर त्याच्यामध्ये ना कमळगट्ट्यांचे हे बिया आहेत ना ते ठेवतात. तर ह्या पाच रुपयाला एक अशा मिळतात. तर असं करून तुम्ही तीन चार वस्तू जरी घेतल्यात ना, पाच वस्तू घ्या, सात वस्तू घ्या, तर काय काय आहे, हळद कुंकू आहे ना, हळ हळकुंड आहे, सॉरी हळकुंड आहे, परत ही आपली कवडी आहे ना ती सुद्धा तुम्ही ना चार पाच दुकानांमध्ये चौकशी करा. काय होतं ना, एका एका दुकानामध्ये ना शंभर रुपये सांगतात, कुठे पन्नास रुपये सांगतात आणि कुठे कुठे त्याची पाचच रुपये किंमत असते. तर पिवळी घ्यायची चांगली मोठी. आणि हे जे रत्न असतात ना ते एकशे दहा रुपयाला नऊ रत्न मिळतात. आणि हे जे गुंज आपलं काय म्हणतात त्याला, गोमती चक्र, हे सुद्धा पाच रुपयाला एक असं मिळतं. नंतर आपण जर भाव केला ना तर त्याच्यापेक्षा कमी मिळतं, कमीमध्ये सुद्धा मिळतं. ठीक आहे, अशा तुम्ही चार पाच वस्तू घ्या. आणि या बांगड्यासुद्धा भरपूर स्वस्त मिळतात. जिथे देवाचं सामान मिळतं ना तर तिकडे मिळतात. बघा दादरला सुद्धा ना ते गजानन बुक डेपो आहे ना, तिकडे तर बरंच सामान मिळतं तुम्हाला. ब देवीला म्हणजे आपल्या देवीला प्रसन्न करण्यासाठी जे काही साहित्य असतं ना ते तुम्ही सगळं घेतलं तरी चालेल. तर आहे ना बघा, आता याच्यामध्ये ज्या वस्तू आहेत चांदीच्या घेतलेल्या ज्या अक्षता वगैरे, ते सगळं चांदीचंच घेतलं पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. तर आता आपल्याकडे नाहीच आहे तर आपण जे काय आहे ना ते घेऊ शकतो. हां, तर काही गरजेचं नाही. आणि असं वाईट पण वाटून घेऊ नका की सगळ्यांकडे चांदीचं आहे आणि माझ्याकडे नाही आहे, तर असं चुकीचं आहे सगळं. म्हणजे आपण उगाचच केलं तर ते चुकीचं ठरेल. पण तुमच्याकडे नाही आहे ना तर जे काही साध्या वस्तू आहेत ना ते करा. हां, आता केलंच पाहिजे का, तर हे करणं काही गरजेचं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, हे साऊथमध्ये हे जी सेवा केली जाते आणि त्यांच्याकडे ना ही एकदम सा अगदी काय म्हणतात ना नॉर्मल गोष्ट आहे ती. आणि आपल्याकडे ना खूपच असं त्याचं काहीतरी मोठा बबरा केला आहे ना, तर तसं काही नाही आहे या सेवेमध्ये. याने ना असं काहीतरी होतं आहे म्हणजे काहीतरी चमत्कार होतो, हे सगळं चुकीचं आहे आणि सगळं खोटं आहे. तर त्याला बळी पडू नका. जर तुम्हाला आत्ता तरीसुद्धा घ्यायचं असेल तर तुम्ही घ्या, म्हणजे सगळेजण करतायतच मग मी पण केलं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घ्या, पण त्याने काहीतरी चमत्कार होतो तर हे सगळं खोटं आहे. तर आता काही जणी व्हिडिओमध्ये येतात म्हणतात की माझ्या नवऱ्याचं असं काम चालू झालं, मग माझा धंदा खूपच चांगला चालायला लागला आणि माझ्याकडे खूपच पैसे यायला लागले माझ्या अकाउंटमध्ये, तर हे सगळं खोटं आहे. तर त्याला उगाचच बळी पडू नका, तर हे सगळं खोटं आहे. आणि अगदी आपल्याकडे आपण बघा, आपण महालक्ष्मीची जी मार्गशीर्ष महिन्याचे उपवास करतो ना ते आपण सगळ्या जणी करतो आणि खूप श्रद्धेने करतो करतो ना, तसंच हे साऊथमध्ये प्रत्येकजण करतं आणि प्रत्येकजण करतंच असं काही नाही. तिकडचे सगळेच लोक श्रीमंत असतात, भरपूर लोक श्रीमंत असतात, पण गरीब पण असतातच ना. तर तसंच आहे. तर केली म्हणून श्रीमंत झालो आणि नाही केली म्हणून गरीब राहिलो असं काहीच नाही आहे. आता मी सुद्धा घेतलं तर आमच्या घरात काही चमत्कार वगैरे झालेला नाही आहे. दुसरी गोष्ट तर आपल्या अडलेली कामं वगैरे बघा, तुम्हाला सांगू कितीही तुम्ही सेवा करा, तुम्ही कुठल्याही जे बाजारात आलेले साहित्य घ्या, भरपूर काही काही घ्या, तर जर तुमचे काम होणार असेल ना तर ते होणारच. मग ते आपल्याला वाटतं मी ही सेवा केली ना म्हणून माझं हे अडलेलं काम झालं. आणि जर तुमचं काम नाही होणार असेल ना, तुम्ही कितीही सेवा करा, काहीही करा, ते तुमचं काम नाहीच होणार. नाही होणार तर नाहीच होणार, होणार आहे ते होणार. तर आहे ना हे सगळं असं घेत बसू नका. आणि घ्यायचंच झालं, एखाद्याची ऐपत नाही आहे, आपली परिस्थिती नाही आहे, तर आपल्या परिस्थितीसारखं राहायचं. जे आपल्याला तो एक आपल्या घरातलं ग्लास आहे ते छान घासून पिसून घ्यायचं आणि त्याला हे अशा पद्धतीने तुम्ही हळद कुंकू लावा आणि त्या श्रद्धेने करा. देवाला श्रद्धा हवी असते. हे सगळ्या महागड्या वस्तू त्या नको असतात, म्हणजे नको असतात म्हणजे उगाचच करण्यात काय अर्थ नाही ना, म्हणून बोलते मी. तर असंच आहे. तर सगळ्या महागड्या वस्तू आणून तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही सुद्धा करा, पण त्याने कुठला चमत्कार वगैरे होतो हे सगळं खोट्या गोष्टी आहेत. तर मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते. तर आता मी बऱ्याच दिवसापासून आणले तेव्हापासून, हां आणल्यापासून मी माझ्याकडे तर नाही कुठले कामं झाली नसली तरीसुद्धा मला ना ते करण्याची, सेवा करण्याची खूप छान वाटते मला ते करायला. मला असं वाटतं की काहीच आपण करत नाही तर एक काहीतरी करतोय, तर त्या हिशोबाने मी पण आपली करते. मंगळवारी शुक्रवारी काही आपण दुसरं पूजा करत नाही ना, तर त्याच्याऐवजी हे सुद्धा आपण करू शकतो. आणखीन एक काहीतरी संध्याकाळची आपण जी दिवाबत्ती करतो त्याच्यासोबत हे पण, त्या हिशोबाने तुम्हाला सुद्धा करायचं असेल तर नक्की करा. आणि बघा माणूस काय करतो माहिती आहे का, आपल्याला आपण या सगळ्या वस्तू का घेतो, एक ना आपल्याला बघा मी सुद्धा असंच केलं, जेव्हा मला घ्यायचं होतं ना मी बऱ्याच व्हिडिओमध्ये जायची आणि त्यांच्या कमेंटमध्ये जायची की मग त्यांनी पॉझिटिव्ह कोणीतरी कमेंट केली आहे तर ती कमेंट बघायची आणि त्यांनी माझा कॉन्फिडन्स अजून वाढावा की बाबा हां त्या ह्या वस्तूमुळे माझं हे काम झालं आहे. आता काही ताई मला विचारत होत्या तुझं कोणतं काम झालं आहे, म्हणजे तुझ्या तुला काय प्रॉब्लेम होता. प्रॉब्लेम सांगण्यात काय अर्थ नाही, कारण की प्रॉब्लेम विचारणारे सुद्धा आहेत बघ, सगळेजण वाईट असतात किंवा सगळेजण चांगले असतात असं काही नाही. आपण ज्यांना प्रॉब्लेम सांगू ना आपलेच लोक आहेत ते सुद्धा आपल्यालाच नावं ठेवतात आपला प्रॉब्लेम ऐकून. काय प्रॉब्लेम सांगण्यात कोणालाही सांगण्यात काय अर्थ नाही. आणि मग सोशल मीडियावर तर का सांगायचा, तर मला काही सांगायचं नाही आहे प्रॉब्लेम. तर आहे ना बघा, तर मला सांगायचं इतकंच होतं की चमत्कार होईल या हिशोबाने तुम्ही जर घेत असाल तर घेऊ नका. हां, आणि तुम्हाला जर का सेवा करायची आहे तर तुम्हाला छान वाटते, घ्यावंच वाटतंय तर घ्या, पण तेच तर तुम्हाला सांगायचं होतं महत्त्वाचं. तर काही जणी म्हणतील पण पण की बाबा तुझं नसेल झालं, तू नीट केली नसशील, की तू तुझ्या श्रद्धेने केली नसेल. तर आपली जी श्रद्धा आहे बघा, माणूस जेव्हा त्याचं काम अडलेलं असतं ना तर तो तितक्या श्रद्धेने करत असतो, करतो ना, खूप आतुरतेने करतो. ज्याला गरज असते ना तो खूपच आतुरतेने करत असतो. आता बघा एखाद्या स्त्रीला जर बाळ नसेल तर तिला किती आतुरता असेल बरं त्या गोष्टीची असते ना, त्याच आतुरतेने ती प्रत्येक कामासाठी आपण पूजा करतो आणि त्या वस्तू मागवतो. उगाचच आपण एवढ्या महागड्या वस्तू उगाच घेत नसतो. काहीतरी आपलं काम अडलेलं असतं, छोटंसं काम असतं ना असं नाही, काहीतरी मोठंच असतं. आणि हे पण गरजेचं नाही आहे की आपण काहीतरी मोठं घेतलं म्हणून आपलं काम लगेच झालं असं पण नसतं. होणारं काम होणार नाही, काम होणार नाहीच होणार. मग तुमचं जर होणारं काम असेल तर तुम्ही जी साधी साध्या ज्या वस्तू आहेत जे पाच पाच रुपयाला मिळतात त्या घेऊन सुद्धा तुमचं काम होईल. म्हणजे दोन दोन अडीचशे रुपयामध्ये सुद्धा तुमचं काम होईल. तर ठीक आहे, आता तुम्ही जे काय मला प्रश्न विचारले त्या सगळ्या प्रश्नांची मला असं वाटतं मी तुम्हाला उत्तरं दिलेली आहेत. चला तर मग नवरात्र तुमची एकदम छान जाऊ. आणि ज्या ताईंना असं वाटत होतं की दुःख वाटत होतं आणि त्या मला सांगत होत्या, तर त्यांना असं वाटत असेल की अरे मी नाही घेऊ शकत आहे, सगळेजण घेतात. तर हे सगळं फॅड आपल्याकडे आलेलं आहे आता नवीन नवीनच. तर आपण जसं मार्गशीर्ष महिन्याचे उपवास करतो ना तसंच हे साऊथमध्ये सगळ्या घरामध्ये म्हणजे त्यांच्याकडे ही सेवा केली जाते. आणि ते ना उ पूजा असं खाली करतात आणि ते उचलून उत्तरेला ती पूजा ते ठेवतात. असं ते प्रत्येक शुक्रवारी करतात आणि पौर्णिमेला करतात. तर हे काय वेगळं नाही आहे, काही वेगळं नाही आहे. उगाचच एका दादांनी व्हिडिओ केली होती की हे सगळं म्हणजे हे असली काही सेवा वगैरे नाही आहे वगैरे, तर मग तेव्हाच मी थांबायला पाहिजे होतं. पण काय हरकत नाही, ठीक आहे. आपण घेतल्यानंतर आपण फसलोय हा विचार नका करू, आणि ज्यांनी घेतलंय तर त्यांनी सुद्धा असा विचार नका करू आपण फसलोय म्हणून. तर फसलो वगैरे काय नाही. बघा, आपल्या घरामध्ये जे देव आहेत ते काय रोज रोज चमत्कार करतात का? नाही ना. तर आपण त्यांची सेवा करतोच ना, तसंच करायचं. तर ठीक आहे, मला जेवढं मला असं वाटलं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर ठीक आहे, माझं जर काय चुकलं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला सांगा आणि त्याचं काही वाईट वाटून पण घेऊ नका. तर ठीक आहे, तर आता मी हे जी जी सेवा आहे ना ती मी करते आणि तुमच्याबरोबर मग मी आता जर व्हिडिओ केला तर मग मी शेअर करेल, नाहीतर मग नाही करणार, कारण मग मी व्हिडिओ खूप मोठी होऊन जाईल. पण सांगणं महत्त्वाचं होतं ना, हे महत्त्वाचं होतं ना, म्हणून मी तुमच्याबरोबर हे सगळं शेअर केलं. ठीक आहे, तर मग आता वाईट वाटून घेऊ नका की माझ्याकडे नाही आहे आणि मी कसं घेऊ, तर नसेल. आणि सेवाच जर करायची तर साध्या साध्या वस्तू घ्या आणि जेव्हा आपली परिस्थिती होईल त्यावेळी करायचं मग. ठीक आहे. आणि परिस्थिती जी आहे ना ती चमत्कारासारखी चेंज होत नाही, होणाऱ्यांची होत असेल, पण मला तर असं वाटतं आयुष्य हे खूप मोठं आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात असे चमत्कार होत नाहीत की आज अरे इतका मोठा चमत्कार झाला, आजच त्याची लॉटरी लागली, आजच त्याला नोकरी लागली, असं आता आता आमची मुलं शिकतायत. तर आमच्या आमच्या आयुष्यात जेव्हा घड घडेल चमत्कार तेव्हा मी मी सांगेन, मला पण सांगायला मिळावं. चला तर मग आत्तापर्यंत तर माझ्या आयुष्यात काही चमत्कार घडलेला नाही, जेव्हा घडतील तेव्हा मी नक्कीच तुमच्याबरोबर ते सुद्धा शेअर करेन. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडली का, माझं जे सजेशन आहे ते तुम्हाला आवडलं का, तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि माझी साडी तुम्हाला आवडली का सगळ्यात महत्त्वाचं. तर चला तर मग मला तर खूप आवडली ही साडी, तर ही साडी मी मलाच ठेवून घेणार आहे. तर हे कलर आपल्याकडे भरपूर आहेत, तर म्हणजे याच कलरचे भरपूर डिमांड होती, तर मग मी हे पण कलर भरपूर आणले. तर आपला ही जी महालक्ष्मी सिल्कमधली नथ साडी आहे, तर ही तर त्यातली मला बऱ्याच ताईंची कमेंट होती की त्यातली एक साडी छान नेसून दाखव, तर ती तुम्हाला नेसून दाखवली मी. तर हे बघा, याच्यावर किती सुंदर हे नथ डिझाईन दिसते आणि याचा ब्लाऊज पीस असा असणार आहे. बघा, हा आहे याचा ब्लाऊज पीस आणि याच्यावर ना छान डॉट आहेत, छोटे छोटे डॉट आहेत. तर हा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आहे आणि हा असा त्याचा पदर आहे. तर ही एक आहे जी मला खूप आवडली आणि याच्यातल्या मी सगळ्या साड्या तुम्हाला, तर जी जो पण तुम्हाला जी सुद्धा साडी आवडेल ना तर त्या साडीचा स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या जो मी नंबर दिलेला आहे कमेंट बॉक्समध्ये नंबर देणार आहे, तर त्या नंबरवर, आणि प्रत्येक वेळी मी कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तर व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही जो पण तुम्हाला साडीचा कलर आवडला असेल ना त्याचा स्क्रीनशॉट काढून पाठवा, तर मग मी तुम्हाला त्याच्यावर क्यू आर कोड पाठवेल, मग त्याच्यावर तुम्ही पेमेंट करा. ठीक आहे. तर बघा आता ही साडी बऱ्याच ताईंना ही आवडलेली, मग मी आता ही परत घेऊन आले. तर आता आलेल्या त्यातल्या एक दोन कलर मला नाही मिळाले, पण जे काय आहेत ना तर बघा ही कलर आलेला आहे जो मी भरपूर सेल केलेला आहे तो, तर हा आहे तो ही साडी. तर याची किंमत परत एकदा सांगते, तर नऊशे नव्याण्णव ही याची किंमत आहे.
या साडीमध्ये भरपूर कलर आहेत आणि ते मी आधीच्या व्हिडिओत शेअर केलेला आहे. तर तो मागचा व्हिडिओ आहे ना तो सुद्धा चेक करा, म्हणजे त्याच्यातले कलर तुम्हाला सिलेक्ट करता येतील. चला तर मग बाय.